लाभांश मुद्द्यावरून पुरोगामी सहकार मंडळ आक्रमक, माध्यमिक शिक्षक सोसायटीसमोर आंदोलन. सभासदांना लाभांश वाढवून मिळावा, कर्जाची मर्यादा वाढावी, संस्थेच्या अमृत महोत्सव कार्यक्रमाचे फोटो पुन्हा लावावेत या मागणीसाठी विरोधी पुरोगामी सहकार मंडळाने आज माध्यमिक शिक्षक सोसायटीसमोर आंदोलन करत घोषणाबाजी केली. यावेळी शिक्षक नेते भाऊसाहेब कचरे, वाल्मिकराव बोठे, काकासाहेब घुले, सूर्यकांत डावखर, उत्तमराव खुळे, दिलीप काटे, वैभव सांगळे, काकासाहेब पिंगळे, संजय भुसारी, संजय कोळसे, दादासाहेब चौबे, जाकीर सय्यद, प्रकाश राजुळे, Manisha Maske, M B Ekshinge, S P Dhokale, Sunil Bhujadi, Vinod Jundre, Vishal Kolse आदी उपस्थित होते. माध्यमिक शिक्षक सोसायटीची सर्वसाधारण सभा तेरा जुलै रोजी होत आहे. सत्ताधाऱ्यांनी जाणीवपूर्वक सहा कोटींच्या अनावश्यक तरतुदी करून निव्वळ नफा कमी राहील, लाभांश दहा टक्के न देता फक्त सहा टक्के देऊन घाणेरडे राजकारण केलेले आहे. मागील संचालक मंडळाचा जरी कारभार असला तरी त्या तरतुदी मात्र सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी केलेल्या आहेत. अहवालामध्ये मात्र तरतुदीच्या पानांवर सत्ताधाऱ्यांची नावे न टाकता मागील संचालक मंडळाची नावे टाकलेली आहेत. हे सारासार सभासदांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केला आहे. उत्तम जिंदगी ही जी नव्याने केलेली तरतूद फारच गरजेची असेल तर पाच समान हप्त्यात करावी. संस्थेच्या दोन हजार अठरामध्ये अमृत महोत्सव झालेला होता. त्या कार्यक्रमास ज्येष्ठ नेते शरद पवार, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, माजी आमदार सुधीर तांबे, आमदार विक्रम काळे, माजी आमदार चंद्रशेखर घुले हे उपस्थित असलेले छायाचित्रे गेली सात वर्षांपासून संस्थेमध्ये व संस्थेच्या सर्व शाखांमध्ये लावलेले होते. ते छायाचित्र सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी काढून टाकलेले आहेत. ते परत त्या ठिकाणी संस्थेमध्ये लावावे. कृतज्ञता निधी योजना बंद न करता पूर्वीप्रमाणे चालू ठेवावी. कर्ज मर्यादा वाढवावी व निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी या मागणीसाठी संस्थेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.